जातीवादी सरकारचं करायचं काय? जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम.
अरे जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
अरे जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
अरे एक रुपया चांदीचा,
सारा देश बाबांचा.
अरे एक रुपया चांदीचा,
सारा देश बाबांचा.
अरे या अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकावरती पाय.
अरे या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हम सब मैदान में, संविधान के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में, संविधान के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हम सब मैदान में, हम सब मैदान में, हम सब मैदान में, हम सब मैदान में,
हम सब, हम सब, हम सब, जय भीम, जय भीम, जय भीम.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बाबा तेरे सम्मान में, बाबा तेरे सम्मान में.
अरे या तडीपार अमित शहाचं करायचं काय? तडीपार अमित शहाचं करायचं काय? अरे या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
वारे मोदी तेरा खेल, वारे मोदी तेरा खेल, वारे मोदी तेरा खेल.
सस्ती दारू बंद सस्ती दारू बंद.
बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
तडीपार, तडीपार.
अमित शहा.
सर्वांनी शांत बसा. कोणीही खाली. सर्वांनी शांत बसा. जरा संयमाने घ्या, ट्रॅफिक जाम करू नका. माझ्या पुढे चाललेल्या माझ्या बांधवांना विनंती आहे की ट्रॅफिकला त्रास होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. साईडली जनता ही आपली आहे. आपण फक्त मोर्चा काढलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? हे अमित शहाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शहाचं करायचं काय?
अरे अमित शहाचं करायचं काय? अरे अमित शहाचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे टकरा अमित शहाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
मान्य करा,
चार चवन्नी
कृपया सर्वांच्या हातामध्ये फोटो आहे तरी प्रत्येकाने आपले हात वर करायचे आणि फोटो वरती दिसले पाहिजे. आपल्या अशा पद्धतीने सर्वांनी यांचं भान ठेवा, कुणी फोटो खाली करू नका. आणि सर्वांनी जोरदार घोषणा आपला आंबेडकर रक्त आपल्या अंगामध्ये संसरला पाहिजे, त्यासाठी जशी घोषणा येईल तसं आपण घोषणा दिली पाहिजे. जय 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 भीम, जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, एक रुपया चांदीचा, एक रुपया चांदीचा, संविधान आमच्या हक्काचे, अरे संविधान आमच्या हक्काचे,
बाबा तेरा नाम रहेगा. बाबा तेरा नाम रहेगा. सारा देश बाबांचा, सारा देश बाबांचा. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
धिक्कार असो, धिक्कार असो,
अमित शहाचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
अमित शहाचा धिक्कार असो.
अरे करायचं काय, करायचं काय?
अमित शहाचं करायचं काय?
एवढी जनता कशासाठी?
अमित शहाच्या माहितासाठी,
एवढी जनता कशासाठी?
अमित शहाच्या माहितासाठी.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अमित शहाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. करायचं काय, करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? वरती खाली तगड्या, वरती पाय. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब.
आर्टॉन चॅनलमधून बोलतोय. अं, कशासाठी अं, आंदोलन आहे? बोला सर. वरती गेल्यावर कुठल्या गावातले तुम्ही? कुठल्या गावातले? हा, इथलेच आहे.
त्या शेवटच्या टोकाला असणारे कार्यकर्ते इथे येऊ द्या, ते येऊ द्या, मग त्याच्यानंतर आपण सर्वांनी तोपर्यंत फक्त घोषणा दिसेल. कोणीही गडबड गोंधळ करायचा नाहीये. एक मिनिट जरा सूचना निवेदन आहे, कोणी गडबड गोंधळ करू नका. आपण निवेदन देणार आहोत, पण शेवटच्या टोकाची लोक सगळी येऊ द्या. एक पाच ते दहा मिनिटं इथे सगळ्यांनी गोल राऊंड करा, रस्ता अडवू नका. इथे सगळ्यांनी मध्ये या. ऊन लागतं मला माहिती आहे.
बाबासाहेबांच्या सन्मानासाठी मूल हे थोडस बाजूला ठेवू आणि आपण सगळेजण
गाडीचं तोंड तिकडे ठेवा.
हे गाडी अशी कशी लावतो?
अरे फॅशन नाही, फॅशन नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गडबड गोंधळ करू नका, सगळ्यांना एकत्र येऊ दे. माय पुढे या, सगळ्यांनी पुढे या, थोडं पुढे यायचं आहे. मागे असणाऱ्या सगळ्या माय भगिनींना विनंती आहे, आपण थोडं इथे जागा ठेवायची आहे. उतरतोय उतरतोय सगळेजण उतरतोय, फक्त इथे मध्ये जागा ठेवायची आहे. इथून पुढे काही ठराविक जण प्रांत कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी जाणार आहेत. काही ठराविक जण.
अमित शहाने जे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अतिशय म्हणजे संपूर्ण संपूर्ण देशात आपला आपला बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज झाले की जे भाषा वापरली ती खरोखर निषेधार्ह आहे आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी हे निवेदन देतो. निवेदन देत असताना आमचं म्हणणं आहे, मग या देशाच्या राष्ट्रपती असतील, या देशाचे पंतप्रधान असतील आणि या, या राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांना सगळ्यांना आम्ही हे निवेदन देतो की त्या अमित शहाला त्या त्या पदावर निलंबित करावं, अशा पद्धतीची आमची सर्वांची मागणी आहे. त्याचबरोबर परभणी येथे ज्या संविधान शिल्पाचं या ठिकाणी जे नुकसान करण्यात आलं, एका मातेकर म्हणून सांगितलं जातो, परंतु त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे तो सुद्धा अजून शासनानं शोधलेला नाही. या पाठीमागचा त्याचा मास्टर माइंड हा शोधून त्याला सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीचं आमचं मागणं आहे. आणि सोमनाथ आमचा एक तरुण जो कॉलेजचा तरुण त्या ठिकाणी बाबासाहेबांचं अशा पद्धतीचं वक्तव्य झालं, त्या ठिकाणी त्यानं जाब विचारण्यासाठी तिथे गेल्यानंतर त्याला आज पोलीस कोठडीमध्ये घातल्यानंतर कोंबी ऑपरेशन तिथं यांनी केलं आणि त्याचा अमानुष तो शहीद झाला, तो मारला गेला. त्याला सुद्धा त्या या ठिकाणी त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि बीडमध्ये जो संतोष देशमुख सरपंच आहे तो त्या त्याचंच ते सुद्धा त्या ठिकाणी एका वेगळ्या मार्गातून तिथे हत्या केली गेली, त्याचा सुद्धा निषेध करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाला हे तमाम आंबेडकर जनता या ठिकाणी सहभागी झाली आहे. आमचं हे निवेदन आपल्या वतीनं संबंधित यंत्रणेकडे ताबडतोब सुपूर्द करण्यात यावं अशी या ठिकाणी आपल्या सर्वांना आपणाला विनंती करतो आणि या ठिकाणी करतो.
सर, ज्यांनी संविधानाची विटंबना केलेली आहे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा असं आमचं म्हणणं आहे या निवेदनामध्ये. आणि आम्ही संविधानिक मार्गाने मोर्चा आणलेला आहे. आमचं म्हणणं तुम्ही या देशाचे राष्ट्रपती मॅडम जे आहेत तिथपर्यंत देशाचे पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशी तिघांना आम्ही निवेदन आपल्याकडे देतो. आपण ती पोच करावी अशी आम्ही निवेदन देऊन तुम्हाला विनंती करतो. चला सर या.
आणि प्रशासनानं आणि पोलिसांनी सगळ्यांनी चांगल्या प्रकारचे सहकार्य केल्याबद्दल आपले सुद्धा सर्वांचे धन्यवाद.
आम्ही आपले आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केले.
दोन चार आहेत.
हा सर,
राष्ट्रपतींच्या नावाचे दोन आहेत ना?
एक एक
एक तुम्हाला
एक पोच आम्हाला लागेल.
पोच पोच आहे, एक पोच लागेल.
जे अण्णाभाऊ द्या सांगा.
पोच आहे इकडं.
पोच नाही, साहेब साहेब
पोच त्याच्यावर ओसी दिलेला आहे बघा सर.
साहेबांच्या मार्फत
ओसी दिलेला आहे, ज्याच्यावर पोस्ट पाहिजे त्याच्यावर.
माझ्याकडे द्या सर, मी देतो मी देतो.
ओशी आहे, ओशी आहे, ओशी आहे. ओशी आहे बघा, हे बघा ओशी.
ओसी इकडे आहे, ओसी तिकडे साहेबांना द्या.
ओशी इथं आहे ना.
ही ओसी आहे, तिथे त्या दोन्ही द्या.
हा, याच्यावर पोस्ट पाहिजे.
सुभाषराव, ही ओसी इकडं आहे.
त्याच्यावर पोस्ट घ्या.
दोन कशा ठेवले आपल्याला?
एक साहेबांना आपण स्वतंत्र दिले आणि प्रत्येक इंडिव्हिज्युअल त्यांना पाठवलेलं आहे.
अच्छा, अच्छा, पोच पाहिजे आहे का नाही?
साहेबांच्या साहेबांना पण देतो.
ते द्या सांगा त्यांना.
ठीक आहे, दिला.
ते द्यायचे आहेत मुख्यमंत्र्यांना.
हो दिलं.
हे बघा तुमच्या हातात आहे. त्याच्यावर नाही, नाही, इथं आहे ना माझ्याकडे.
नाही दिलं दिलं.
किती आहेत तुमच्याकडे?
तीन आहेत.
तीनच आहेत ना?
पंतप्रधान, राष्ट्रपती आणि मुख्यमंत्री.
ठीक आहे,
Thank you sir.
चला
पोच आहे, पोच, पोच, पोच. नाही, नाही, हे याला पोच द्या ना. ते तुमची पोच बाहेरून घ्या.
चालेल.
तालुक्याच्या वतीने आपला धन्यवाद.
मुख्यमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत. हा एकच, हे एकच आहे.
पोच घ्यायचे.
याच्यात पोच द्या. हे तुमच्या मार्फत हे तीन झाले पाहिजे. असं तुम्हाला हे तुम्हाला दिलेलं आहे.
हे आपले तीन
हा.
ते बाजूला
ह्याच्यावर पोच द्या. हे तुमच्यासाठी पोच आहे. ते द्यायचे आहे, पाठवायचे आहे. हा. हा? हो, मॅडम तुझं आहे.
हे
हे आपल्याला.
अरे या विषयाचं करायचं काय?
आम्ही स्वतः वस्तू काय?
या ठिकाणी आपले सर्व नेते या ठिकाणी निवेदन करत आलेले आहेत, तरी आपल्याला संबोधित करणार आहेत, तरी आपण शांततेनं सहकार्य करावं.
Thank you thank you post दिल्याबद्दल thank you.
हॅलो, त्या संघटनाचे चार प्रमुख जे आपले आहेत, यांनी चिपळूण तालुक्याचं ऐक्य अबाधित राहण्यासाठी आणि एक जीबी मोर्चा जो निघालेला आहे, हे तुमच्या सर्वांचं प्रतीक आहे.
लेडीजचे आहे ना,
आपण या मोर्चामध्ये काही लोकांना चक्कर देखील आलेली आहे, काही लोकांना पाणी मिळालेलं नाही आहे आणि.